जनतेचा आशीर्वाद आहे विकास कामं केली सगळ्यांनीच पाठिंबा दिला आजिथं पण बघतात भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आयचे सगळेच घटक म्हणजे आज इथं मामा आहेत साजूभाऊ आहेत आदरणीय अप्पासाहेब जगधार साहेबांचा त्यांनी मी खूप आभार मानतो की त्यांनी पाठिंबा दिला आदरणीय करत असतील पक्षाचे अध्यक्ष हनुमाबा कोकणी त्यांचे सर्व सहकारी असतील शहराचे अध्यक्ष बाळासाहेब असतील त्यांचे सर्व सहकार्य असतील सर्वांच्यामुळंच सर्वांच्या सहकार्य एकटा माणूस काही शक करू शकत नाही सर्वांनी जर सहकार्य केलं सर्वांनी जर पाठिंबा दिला तर निश्चित विजय होतो आणि जनतेने विकास पाहिला हा ह्याचा निश्चित प्रकारे एक मला आनंद आहे मी जनतेला एवढं आवाहन करतो की ज्या विश्वासावरती ज्या पाठिंबा मला जनतेने दिलेला आहे निवडून दिलेला आहे निश्चित पुढच्या पाच वर्षामध्ये जनतेचा एक सेवक म्हणून काम करण करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याप्रमाणे विजयाचे गणित काय मामाने मा। गणित माझ्यापेक्षा पत्रकार बांधवांनाच माहितीच असतं आपणच जास्त <laughs> सगळीकडे फिरता आपल्याला सगळी माहिती असतं आपल्या माध्यमातून आपण सगळं दाखवता हो कदाचित तुम्ही जास्त दाखवल्यामुळे लोक म्हणले तर मामाचा प्रचार जास्त झाला आणि मामा लाडक्या बहिणींनी आपल्याला साथ दिली तर बहिणी तर माझ्याच तुम्हाला खूप वेळा पत्रकारांना साहेब तुमच्या लक्षात पत्रकार बंधूच्या कधी कधी आलं नाही आणि तुम्ही कुठं चुकीचं काहीतरी एखादा खड्डा दाखवत बसणार कुठं काय बसवाय खड्डा भेटा काय रस्ता तर खड्डा पडतोच ना जो करतो केलेवच खड्डा पडतो मी खूप वेळा सांभाळतो पण तुम्ही लक्षात उलट तुम्हाला लोकांनी माझा खूप प्रचार केला मग तुमच्या पत्रकार बांधवाच माझा आभार धन्यवाद